एक माणूस जो गरीब होता, ज्याच्या खिशात कधीच फुटकी कवडी सुद्धा नसायची, पण रोज कोट्यावधींच्या नोटांची जबाबदारी त्याच्यावर होती. त्याचं नाव होतं David Ghantt. एक सामान्य माणूस जो Loomis फार्गो नावाच्या सिक्युरिटी कंपनीत आर्मर्ड कारचा सुपरवायझर होता. त्याचं काम होतं बँकांमधून कोट्यावधी डॉलर्स इकडून तिकडे नेणं, पण त्याचा पगार खूपच कमी होता. मग त्याने असं नक्की काय केलं की ज्यामुळे एफ बी आयला international manhunt मिशन सुरू करावं लागलं? ही आहे जगाच्या इतिहासातील सर्वात बावळटपणे केलेल्या चोरीची गोष्ट. त्याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर ही गोष्ट एकोणीसशे सत्त्याण्णव सालची. David Ghantt हा अमेरिकेचा एक माजी सैनिक होता जो आपल्या देशासाठी लढला होता, पण आता तो Loomis फार्गो कंपनीत आर्मर्ड व्हॅनचा सुपरवायझर होता. म्हणजे काय, तर रोज करोडो रुपये बँकांमधून इकडून तिकडे नेण्याची जबाबदारी त्याच्यावर होती. आठवड्याला पंच्याहत्तर ते ऐंशी तास काम करायचा, पण कमी पगारामुळे तो वैतागला होता. त्याच वेळी त्याला भेटली केली कॅम्पबेल, जी Loomis फार्गोमध्येच काम करायची. ऑफिस नंतर त्यांच्या भेटीगाठी व्हायच्या. पुढे केलीने नोकरी सोडली तरी त्यांची मैत्री कायम होती. एकदा केलीने डेव्हिडला स्टीव्ह चेंबर्स नावाच्या मित्राशी ओळख करून दिली आणि इथूनच सगळं बिघडायला सुरुवात झाली. स्टीव्ह हा छोटा मोठा गुन्हेगार होता. त्याच्या डोक्यात नेहमीच झटपट श्रीमंत होण्याचं स्वप्न होतं. जेव्हा त्याला कळलं की डेव्हिड Loomis फार्गोच्या आर्मर्ड व्हॅनचा सुपरवायझर आहे, तेव्हा त्याच्या डोक्यात एक खतरनाक आयडिया आली, बँक लुटायची. पण त्यासाठी डेव्हिडची गरज होती. स्टीव्ह आणि केलीने डेव्हिडला फसवायला सुरुवात केली. त्याला श्रीमंत आयुष्याची स्वप्न दाखवली, ऐशोआरामाचं जीवन दाखवलं. डेव्हिड जो आधीच आपल्या आयुष्याला कंटाळला होता, त्याच्या मनात हळूहळू लालसा निर्माण झाली आणि तोही या चोरीसाठी तयार झाला. आता प्रश्न होता, ही चोरी करायची कशी? स्टीव्हला गुन्ह्याचा अनुभव होता, पण तो छोट्या मोठ्या चोरीचा, आणि केली आणि डेव्हिड तर यात नवखे होते. त्यांचा प्लॅन इतका साधा होता की कोणताही प्रोफेशनल चोर हसला असता. प्लॅन असा होता की चार ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णवच्या रात्री डेव्हिड वोल्टमध्येच थांबेल, सिक्युरिटी कॅमेरे बंद करेल, त्यांच्या रेकॉर्डिंग कॅसेट चोरेल आणि कंपनीच्या व्हॅनमध्ये पैसे भरून तिथून पळून जाईल. पुढे डेव्हिड दहा हजार डॉलर्स घेऊन मेक्सिकोला पळेल, कारण तेव्हा अमेरिकन बॉर्डरवरून फक्त इतकीच रक्कम नेण्याची परवानगी होती. बाकी सगळे पैसे स्टीव्हकडे राहतील. मग काही काळानंतर डेव्हिड परत येईल आणि मग सगळे पैसे समान वाटले जातील. पण इथेच एक मोठी चूक होती. आणि मग ती रात्र आली, चार ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव. संध्याकाळी सहा वाजता डेव्हिडने आपल्या ट्रेनिंग स्टाफला घरी पाठवलं. आता तो एकटाच व्हॉल्टच्या जबाबदारीवर होता. घाबरत घाबरत त्यांनी दोन सिक्युरिटी कॅमेरे बंद केले, रेकॉर्डिंग कॅसेट काढली, पण एक तिसरा कॅमेरा तो बंद करायचा विसरला, जो व्हॉल्टच्या एका कोपऱ्यात लपलेला होता. त्या कॅमेराने सगळं रेकॉर्ड केलं. रोज ते पैसे तिथून बँकेत नेण्यासाठी घेऊन जायचा, ते आज तो स्वतःसाठी नेणार होता.
यावेळी त्याला पैसे मोजायचे नव्हते, तर सगळं वॉल्ट रिकामं करायचं होतं. त्यात वीस डॉलरच्या नोटांचा ढीग होता. साधारण आठ लाख नोटा किंवा आठ हजारहून जास्त गड्ड्या. या सगळ्या व्हॅनमध्ये भरण्यासाठी त्याला दोन तास लागले. त्याने जवळजवळ व्हॅनमध्ये चौदाशे कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपये भरले होते. पैसे भरल्यानंतर डेव्हिड वेड्यासारखा नाचला. त्याचा तो डान्सही तिसऱ्या कॅमेराने टिपला. दुसऱ्या दिवशी सकाळी ल्युमिस फार्गोचे कर्मचारी आले आणि वॉल्टच्या चाव्या गायब होत्या. पोलिसांना बोलावलं गेलं. डेव्हिड ऑफिसमध्ये नव्हता म्हणून संशय थेट त्याच्यावरच गेला. सिक्युरिटी फुटेजमध्ये डेव्हिडचा डान्स पाहिल्यावर शंका खात्रीत बदलली. फुटेजमध्ये दिसलं की डेव्हिड चोरी दरम्यान पेजरवर कोणाला तरी मेसेज करत होता. यामुळे पोलिसांना कळलं की तो चोरीत एकटा नव्हता. पोलिसांनी आणि एफबीआयने डेव्हिड आणि त्याच्या साथीदारांचा शोध सुरू केला. दोन दिवसांनी जंगलात ती व्हॅन सापडली, ज्यात जवळपास पंचवीस कोटी रुपये तसेच सोडले होते. कदाचित वेळ कमी पडल्याने डेव्हिडने ते सोडले. डेव्हिड प्लॅन प्रमाणे दहा हजार डॉलर्स घेऊन मेक्सिकोला पळाला. तिथे तो एका लक्झरी बीच रिसॉर्टवर राहायला लागला. एफबीआयने डेव्हिड आणि त्याच्या साथीदारांना शोधण्यासाठी न्यूजपेपरमध्ये जाहिराती दिल्या. माहिती देणाऱ्याला पाच लाख डॉलर्सचं बक्षीस जाहीर केलं. नंतर त्यांनी शोध असा सुरू केला की अचानक कोणाकडे जास्त पैसा आलाय हे तुम्हाला दिसलं तर आम्हाला कळवा. यामुळे पोलिसांना अनेक कॉल येऊ लागले आणि एक कॉल आला ज्याने स्टीव्ह चेंबर्सवर बोट ठेवलं. एफबीआयने त्याच्यावर नजर ठेवली. स्टीव्ह आणि त्याची बायको मिशेल यांनी मोठं घर, बीएमडब्ल्यू गाडी आणि इतर ऐशो आरामाच्या गोष्टींवर पैसे उधळले होते. बँक खात्यांची तपासणी केल्यावर कळलं की त्यांनी चार ऑक्टोबर नंतर मोठी रक्कम जमा केली होती, तीही वीस डॉलरच्या नोटांमध्ये. मिशेलने बँक टेलरला विचारलं होतं की किती पैसे जमा केल्यावर सरकारला कळवावं लागत नाही. एफबीआयने स्टीव्हच्या फोनवर नजर ठेवली आणि एक धक्कादायक गोष्ट समोर आली. स्टीव्ह डेव्हिडला मेक्सिकोत मारण्याचा प्लॅन आखत होता, जेणेकरून सगळा पैसा तो एकटाच घेईल. एफबीआयने स्टीव्हचा साथीदार माईक मॅकॅनीला अटक केली आणि त्याने सगळं सांगितलं. डेव्हिड मेक्सिकोत आहे आणि सगळा प्लॅन स्टीव्हचाच होता हे पोलिसांना समजलं. पुढे एक मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला डेव्हिडला मेक्सिकोतून अटक झाली. दुसऱ्या दिवशी स्टीव्ह, मिशेल आणि केलीला सुद्धा अटक झाली. एफबीआयने चोरलेल्या पैशांपैकी अठ्ठ्याऐंशी टक्के परत मिळवले. यामध्ये स्टीव्हला अकरा वर्षांची तर डेव्हिडला सात वर्षांची शिक्षा झाली. डेव्हिडवर तीस लाख डॉलर्सचा दंडही ठोठावला, जे त्याने खर्चच केले नव्हते. याच घटनेवर दोन हजार सोळा मध्ये मास्टर माइंड्स नावाचा एक मूव्ही आला होता. डेव्हिडने या चित्रपटात कन्सल्टंट म्हणून काम केलं, पण त्याला एकही पैसा मिळाला नाही. का? कारण कायद्याने त्याची कमाई थेट त्याच्यावर ठोठावलेल्या दंड भरण्यासाठी जाते. आज डेव्हिड फ्लोरिडामध्ये आपल्या कुटुंबासोबत राहतो. तो बांधकाम मजूर म्हणून काम करतो. आता राहिला प्रश्न त्या दंडाचा, तर तो दंड त्याने आयुष्यभर कमावलं तरी तो भरू शकणार नाही असं त्याचं मत आहे. या संपूर्ण स्टोरीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.